रेटून खोटं बोलणाऱ्यांपुढं जीव तोडून खरं बोलणारी माणसं खोटी वाटतात. तुम्हाला सुद्धा असा अनुभव आलाय का? नमस्कार, आपल्या DIVINE TOUCH या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय, रेटून खोटं बोलणाऱ्यांपुढं जीव तोडून खरं बोलणारी माणसं खोटी वाटतात. तुमचा काय अनुभव? खरं तर हा अनुभव प्रत्येकालाच आलेला असतो. समाजात वावरताना अशा अनेक व्यक्ती दिसतात ज्या करत काहीच नाहीत, पण आव मात्र असा आणतात की पाहणाऱ्याला यांच्या पुढं खरं करणाऱ्या व्यक्ती खोट्या वाटू लागतात. अशा व्यक्ती आपल्या नात्यात असतात, शेजारी असतात, स्टाफमध्ये असतात, ग्रुपमध्ये असतात, भिशीमध्ये असतात, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असतात, भावकीत असतात, अगदी घरात सुद्धा असू शकतात. तुम्हाला सुद्धा असा अनुभव नक्कीच आला असेल. यांना आपण फेकू दादा किंवा फेकू ताई असं म्हणूयात. <laughs> खोटं बोला पण रेटून बोला असं यांचं तत्व असतं. आणि इतकं रेटून बोलतात, इतकं रेटून बोलतात की यांच्या पुढं अगदी खरं बोलणाऱ्याला आणि त्यांचं ऐकणाऱ्याला सुद्धा असं वाटू लागतं की हीच व्यक्ती खरी आहे. मग जीव तोडून सांगणारी माणसं, जीव तोडून कामं करणारी माणसं यांच्या पुढं खोटी वाटू लागतात. पण खरं सांगू का, सत्यमेव जयते. सत्य कधी लपत नाही आणि आव आणून केलेली नौटंकी शेवटपर्यंत कधी टिकत नाही. ती कधी ना कधीतरी उघडी पडतेच पडते. खोट्याचं खरं करायला खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं बोललं जातं आणि एक दिवस अशा व्यक्ती आपण नेमकं काय खोटं बोललोय हेच विसरून जातात आणि हेच खोटं त्यांना अडचणीत आणतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरं बोलणाऱ्याला लक्षात ठेवावं लागत नाही, कारण जे खरं आहे ते खरंच आहे आणि लबाडाची लबाडी मात्र कधी ना कधीतरी उघडी पडतेच पडते. मुळातच लबाडी ही अतिशय अखूळ चादर आहे, जी डोक्यावर घेतली की पाय उघडे पाडते आणि पायावर घेतली की डोकं उघडं पाडते. शेवटी काय हो, मुटकुळं करूनच यात पडावं लागतं आणि तिथंच आपलं सुद्धा मुटकुळं होतं, कारण किती वेळ अशा अवस्थेत पडून राहणार ना. त्यामुळं जरी तात्पुरतं रेटून खोटं बोलणारी व्यक्ती जिंकली तरी सुद्धा कायमस्वरूपी ती खोटी पडली जाते, सर्वांच्या नजरेतून सुद्धा पडली जाते. ते होय, करत काय नाही, नुसतं रेटून बोलते, नुसत्या ढलप्या मारते, ह्या बोटावरचं त्या बोटावर करते, आव आणते, त्याचं काय खरं धरू नका, अशी वक्तव्य त्यांच्या माघारी आपल्याला नक्कीच ऐकायला येतात. त्यामुळं सत्य हे नेहमीच उजळ माथ्याचं असतं. तुमच्या सुद्धा संपर्कात अशा व्यक्ती नक्कीच असतील तर त्यांना सुधारण्याच्या बुद्धीचा DIVINE TOUCH मिळावा असंच म्हणूया.
खोट्याच्या माथी गोटा, खऱ्याचा भरून येतो तोटा, ही नवीन म्हण लक्षात ठेवूया आणि तसं वागूया. आपली प्रतिमा उजळ ठेवण्यासाठी रेटून खोटं बोलण्यापेक्षा जीव तोडून खरं बोलणारी माणसं ओळखूया आणि त्यांच्यावरती नाहक आरोप करून पापाचे धनी होण्यापेक्षा रेटून खोटं बोलणाऱ्यांची खरी वस्तुस्थिती जाणून जर घेतली तर नक्कीच प्रगतीचा DIVINE TOUCH आपल्यासाठी वाट बघत थांबलेला असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नक्कीच कमेंट करून कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.